Ambernath पश्चिमेतील नवीन भेंडीपाडा परिसरात कचऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस भीषण रूप धारण करत असताना परिसरातील अलिशा उर्दू शाळेतील सुमारे 400 विद्यार्थी कचरा, दुर्गंधी आणि रोगराईच्या विळख्यात सापडले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज मैदानालगतच्या रस्त्यावर अनेक महिन्यांपासून कचऱ्याचे साम्राज्य पसरले असून शेजारी असणारा नालाही तुंबला आहे. त्यामुळे दुर्गंधी आणि डासांच्या प्रमाणात प्रचंड वाढ झाली असून येथील नागरिकांचे आणि शाळेतील विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या रस्त्यावर स्थानिक नागरिकांकडून कचरा फेकला जात असल्याने दररोज शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. रस्त्यावर पसरलेल्या या कचऱ्यातूनच वाट काढत जाताना विद्यार्थ्यांना कसरत आणि वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते आहे. लहान शिशुवर्ग पाचवी ते सातवीपर्यंतचे सुमारे 400 विद्यार्थी या शाळेत शिकत आहेत. या कचऱ्यातून उडणारी धूळ, नाल्यातील तुंबलेल्या पाण्याचा प्रचंड घाणवास आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून येणारा कुबटवास यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे आणि याच कचऱ्यातूनच मुलांना शाळेत जाताना पाहणे असह्य होत असल्याचे अनेक पालकांनी सांगितले आहे. स्थानिक रहिवासी आणि वाहन चालकांना देखील या कचरा कोंडीमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागतो. कचरा थेट रस्त्यावर पसरल्याने वाहतूक कोंडी, रस्त्यावर घसरून अपघात होण्याचा धोकाही वाढलेला आहे. तर या दुर्गंधीमुळे आणि डासांमुळे रोगराई पसरत असल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे. मोठी लोकसंख्या असल्याने परिसरातील वृद्ध, लहान मुले आणि गर्भवती महिलांसाठी तर हा त्रास अधिकच गंभीर ठरतो आहे. सुमारे 400 विद्यार्थ्यांचे आरोग्य आणि भविष्य, नागरिकांचे आरोग्य आणि परिसराची स्वच्छता या तीनही गोष्टींचा बळी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या घोर निष्क्रियतेमुळे जात असल्याचे स्थानिकांचे मत आहे. अखेर नागरिकांचा प्रश्न कायमचा कधी सुटेल आणि भेंडीपाडा परिसर कचरामुक्त कधी होईल याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Metro News, Ambernath.